नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या आम्ही सर स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलला. तर शेतकरी बंधूंनो, आता एक तुमच्यासाठी नवीन सूचना अशी आहे की फार्मर आयडी. तर शेतकरी बंधूंनो, त्या अगोदर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असाल तर आमच्या चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की आम्ही तुमच्यासाठी नवीन अपडेट तसेच माहिती घेऊन येतो. तर शेतकरी बंधूंनो, तसेच तुम्ही आमच्या वेबसाईटला सुद्धा जाऊन भेट देऊ शकता. kardicscjob.com in या वेबसाईटला जाऊन तुम्ही सुद्धा अधिक माहिती जाणून घेऊ शकता. तसेच आमच्या डिस्क्रिप्शन दिलेला इंस्टाग्रामला चॅनलला सुद्धा फॉलो करू शकता. तसेच यूट्यूबला चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की आमच्या नवीन व्हिडिओ अपडेट तुम्हाला मिळत आहे. तसेच दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. तर शेतकरी बंधू, बघूया पुढे. तर सरकारी योजना लाभ मिळणार आता शेतकऱ्यांना फार्मर आयडी बनवून घेणे आवश्यक. तर शेतकरी बंधूंनो, चला बघूया आपण फार्मर आयडी बद्दल माहिती कशी जाणून घ्यायची आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर आमच्या चॅनल नक्की नवीन असाल तर आमच्या चॅनल नक्की लाईक करा. शेतकरी बंधूंनो, तुम्ही स्क्रीनवर यायचं आहे. स्क्रीनवर आल्यानंतर तुम्हाला टाकायचं आहे kardicscjob.com, याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये. ही आपली वेबसाईट आहे. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही नवीन सरकारी योजनांची माहिती घेऊ शकता. तसेच त्याच्यावर तुम्ही फॉर्म भरू शकता. तसेच तुम्ही नवीन नवीन योजनांचा माहिती घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, या वेबसाईट आल्यानंतर तुम्हाला एंटर करा, वेबसाईट ओपन करून घ्यायची. वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला यायचं थोडा टाईम, वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला यायचं आहे होमवर. होमवर तुम्हाला दिसेल आपलं जी मेन माहिती ती सरकारी जॉब, तसेच स्कॉलरशिप फॉर्म, तसं ऑनलाईन ॲडमिशन फॉर्म, तसेच सरकारी योजना फॉर्म. तुम्हाला यायचं आहे सरकारी योजना, यायचं आहे. सरकारी योजना आल्यानंतर तुम्हाला सरकारी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी आता शेतकऱ्यांना फार्मर आयडी बनवून घेणे बंधनकारक. विचार क्लिक विचार यायचा, विचार आल्यानंतर तुम्हाला आपलं जे पेज ओपन झालेले असेल, तुम्हाला सरकारी योजनाचा लाभ मिळवण्यासाठी आता शेतकऱ्यांना फार्मर आयडी बनवून घेणे बंधनकारक. तसंच त्यालाच आपण साध्या सिंपल भाषेत मानलं गेलं तर किसान ओळखपत्र तसेच किसान आधार कार्ड सुद्धा म्हणू शकतात तुम्ही शेतकरी बंधूंनो. तसेच काय असणार या फार्मर आयडीमध्ये? शेतकरी बंधू, यामध्ये शेतकऱ्यांना संपूर्ण माहिती जसं की नाव, गाव, पत्ता, शेतीचा शेती असणारा जो माहितीचा डाटा असतो, सर्वे नंबर असेल, खाते नंबर, तसेच जमिनीचे क्षेत्र व इतर शेतकऱ्यांना विशिष्ट क्रमांक उपलब्ध करून दिला जाईल. तर अशा प्रकारची माहिती आहे. तसेच तुम्हाला जी जी लागणारे डॉक्युमेंट आहे ते असे आहेत की शेतकऱ्यांना आधार कार्ड लागेल, तसेच मोबाईल नंबर आवश्यक आहे, आधार नंबर लिंक असणे, तसेच शेतकऱ्यांना मोबाईल रेशन कार्ड गरजेचं आहे, तसेच कार्डसुद्धा लागेल. शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारे हा माहिती आहे. तर तुम्हाला माहिती कशी आवडली नक्की कळवा. तसेच अशाच नवीन माहिती अपडेटसाठी आमच्या चॅनल नक्की फॉलो करा. शेतकरी बंधूंनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन चार घेऊन. धन्यवाद.